नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दत्ता बाळासाहेब चौधरी आपल्या शेतकरी या न्यूज चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. खूप दिवसापासून प्रतीक्षित असलेला हा pik vima अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. येत्या गुरुवारपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात पैसे येतील असे कृषी विभाग विभागाकडून सांगितले गेलं आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये राजेंद्र उत्तमराव विटेकर या विधान परिषद सदस्य यांनी सरकारला धारेवर धरत मुद्दा मांडला होता की दोन हजार चोवीस खरीप पीक विम्यात झालं काय, दोन हजार चोवीस पावसाळ्यामध्ये अख्खे पिकं पाण्यामध्ये गेले तरी देखील आजपर्यंत शासनानं pik vima का नाही दिला, यावर कृषी मंत्री यांनी उत्तर देताना सांगितलं की आम्ही येत्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यात पीक विम्याचे पैसे द्यायला सुरुवात करू आणि यावर लगेच यंत्रणा का कामाला लागलेली आहे. शासनाकडून विमा कंपनीचा हप्ता बाकी राहिलेला होता चारशे कोटी रुपयाचा, हा देखील वर्ग केलेला आहे. त्यामुळं आता विमा कंपनीला काहीच अडचण राहिलेली नाहीये शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकण्यासाठी. यामध्ये राज्यातील चौसष्ट लाख शेतकऱ्या शेतकऱ्याला हा pik vima भेटणार आहे. जवळपास दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयाचा हा pik vima आहे. तो कसा, तो दोन हजार चोवीस खरीप pik vima जवळपास दोन हजार तीनशे कोटी रुपयाचा आणि दोन हजार तेवीस चा राहिलेला खरीपाचा pik vima एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये आणि दोन दोन हजार तेवीस चोवीस राहिलेला रब्बीचा pik vima त्रेसष्ट कोटी रुपये असा हा तीन हंगामातील pik vima शेतकऱ्याला भेटणार आहे. अगदी ऐन वेळेमध्ये शेतकऱ्यांना हा pik vima मिळाला मिळालेला आहे. अगदी शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या पिकं आता फवारणीसाठी आणि खत देण्यासाठी आलेले आहेत. यामध्ये हा शेतकऱ्याला pik vima जर भेटला आणि शेतकऱ्यांसाठी एक संजीवनीच हा pik vima ठरला ठरणार आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. असेच pik vima शेत शेतीविषयी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब.